यानंतर बातमी पुण्यामधनं. पुण्यातही काही वेगळा प्रकार नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अनिल भोसले यांच्या पत्नी रेष्मा भोसले यांना पक्षानं तिकीट नाकारलं, मग त्या थेट पोहोचल्या भाजपमध्ये. भाजपनं त्यांना पक्षातही घेतलं आणि उमेदवारी सुद्धा दिली. रेष्मा भोसले या राष्ट्रवादीच्या विद्यमान नगरसेविका आहेत, मात्र यावेळेला त्यांचा पत्ता कट झाला. आता त्यांना भाजपमधनं प्रभाग क्रमांक 7 इथनं उमेदवारी अर्ज मिळालेला आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादीनं उमेदवारी नाकारल्यावर त्या तात्काळ भाजपत गेल्या आणि भाजपनं सुद्धा त्यांना करंट तिकीट उपलब्ध करून दिलं.
राष्ट्रवादी प्रचार केलेला आहे आणि आता एकदम भाजपकडून तुम्हाला तिकीट मिळालेलं आहे.
हो, कारण का शेवटपर्यंत वाटलं आम्हाला तिकीट, शेवटपर्यंत वाटलं आम्हाला तिकीट मिळेल, पण आम्हाला डावललं गेलं. म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये मी या पक्षामध्ये स्वतः प्रवेश केला.
पण तुम्हाला पक्षाकडून का डावललं गेलं असं वाटलं, कारण की तुमचे मिस्टर आमदार पण आहेत?
ते आता मला माहिती.